नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
शरद इंजिनिअरिंगमध्ये पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन, विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठ रसिकांची भेट, आजही प्रदर्शन सुरू. यड्राव येथील Sharad Institute of Technology College of Engineering कॉलेजमधील पुस्तक प्रदर्शनाचं उद्घाटन डीन SV Kumbhar, doctor Bahubali Sangame यांच्या हस्ते झालं. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर SA Khot, ITIचे प्राचार्य रमेश भरमगोंडा, शरद सायन्सचे प्राचार्य MM कुंभार उपस्थित होते. यावेळी डॉक्टर खोत म्हणाले, वाचनानं विचारांची प्रगल्भता वाढते. सर्वसमावेशक ज्ञानासाठी वाचन खूप आवश्यक आहे. आताची पिढी वाचनापासून दूर होताना दिसत असून त्या अशा प्रदर्शनातून वाचन संस्कृती वाढीस लागेल. यावेळी ग्रंथपाल युवराज पाटील म्हणाले, पुस्तक प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना तांत्रिक ज्ञानाबरोबरच अवांतर वाचन साहित्याचा खजिना उपलब्ध झाला आहे. या संधीचा लाभ विद्यार्थ्यांनी करून घ्यावा. सर्वांना सवलतीच्या दरात पुस्तकं मिळणार आहेत. तरी प्रदर्शन शनिवारी सर्वांसाठी खुलं आहे. वाचकांनी याचा लाभ घ्यावा. प्रदर्शनास शाळकरी विद्यार्थ्यांपासून ज्येष्ठांपर्यंत हजारो विद्यार्थी व रसिकांची भेट सुरू आहे. भेटीबरोबरच पुस्तकांच्या खरेदीचा ओघ कायम आहे. गेली अनेक वर्षे होत असलेल्या या प्रदर्शनाला वाचकांकडून प्रतिसाद मिळत आहे. या प्रदर्शनात मराठी, हिंदी, इंग्रजी कथा, कादंबरी, चरित्र, वाङ्मय, स्पर्धा परीक्षा, MPSC, UPSC, अभियांत्रिकी, तांत्रिक यासह विविध विषयांवरील हजारो पुस्तकांचा समावेश आहे. प्रदर्शनास बेस्ट बुक सेलर्स व मेहता बुक सेलर कोल्हापूर यांचा समावेश आहे. यावेळी परीक्षा नियंत्रक प्राध्यापक मंगेश कुलकर्णी, बेस्ट बुकचे तानाजी माने, मेहता बुक सेलरचे वाहिद मनेर यांच्यासह सर्व डीन, विभाग प्रमुख, प्राध्यापक उपस्थित होते. ग्रंथ प्रदर्शन यशस्वी करण्यासाठी श्री राहुल लेंजे, सौ किशोरी गरड, राजेंद्र तेली, अजित पवार यांच्यासह विद्यार्थ्यांनी परिश्रम घेतले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.